बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हवामान खात्याचा अंदाज खोटा ठरवत शक्ती चक्रीवादळानं आपली दिशा बदलली आहे. हे चक्रीवादळ आता ओमानच्या दिशेनं सरकलं असून त्यामुळे महाराष्ट्रावरील मुसळधार पावसाचं संकट ओसरलंय. मात्र मराठवाडा आणि विदर्भात पुढील 2 दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. 9 तारखेनंतर परतीचा पाऊस खऱ्या अर्थानं माघारी जाईल अशी शक्यता आहे. आज दिवसभर Kolhapur आत निरभ्र आकाशासह कडकडीत ऊन पडलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांनाही दिलासा मिळालाय. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती चक्रीवादळामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रावर काळे मेघ दाटून आले होते. जोरदार वाऱ्यांसह मुंबई, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली होती. यावर्षी मे महिन्यापासूनच पावसानं हजेरी लावली आणि ऑक्टोबर महिना आला तरी पाऊस थांबायला तयार नव्हता. अशावेळी शक्ती चक्रीवादळामुळे पुन्हा जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाल्यानं काळजी व्यक्त होत होती. सुदैवानं शक्ती चक्रीवादळानं हवामान खात्याला चकवा दिलाय. अनपेक्षितपणे या चक्रीवादळानं दिशा बदलून ओमानच्या दिशेनं प्रवास सुरू केलाय. गुजरात आणि महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीवरून हे वादळ दूर जाऊ लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रावरील मुसळधार पावसाचं सावट दूर होण्याची चिन्ह आहेत. पण त्याचवेळी जोरदार वाऱ्यामुळे समुद्रात उंच लाटा निर्माण होतील अशी शक्यता असल्यानं पुढील 2 दिवस मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाडा आणि विदर्भात विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. चक्रीवादळाची दिशा बदलल्यानं आज राज्यात अनेक ठिकाणी आकाश निरभ्र राहिलं. बऱ्याच कालावधीनंतर Kolhapur आत आज निळं आकाश आणि दिवसभर लखलखीत ऊन पाहायला मिळालं. पुढील 3 दिवसानंतर परतीचा पाऊस खऱ्या अर्थानं परतायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. तर 15 ऑक्टोबर नंतर राज्यात उकाडा वाढेल आणि ऑक्टोबर हीटचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षीच्या दिवाळीत गुलाबी थंडी असणार नाही अशी शक्यता आहे.